नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही तो व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आमचा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठी आहे असं समजू नका. आमच्या चॅनलचा वापर करून शालेय शिक्षणचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी शिकायचं आहे त्यांच्यासाठी ते खूप काही शिकू शकतात. त्याच्यामुळे इग्नोर करू नका. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त share करा, म्हणजे काय होईल तर तुमच्या प्रियजनांना, मित्रमैत्रिणींना पण याचा फायदा होऊन जाईल. आणि आमच्या चॅनलची एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित आणि सोप्या भाषेत शिकू शकतात. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त share करायला विसरू नका. चला तर मग आता आपण टॉपिककडे वळूया. आपण थोडे थोडे पॉईंट्स घेतो आहे, थोडे थोडे आपण टॉपिक घेतो आहे आणि त्याच्याशी संबंधित टेन इलेवन सेंटेन्सेस आपण पाहत आलेलो आहोत. लास्ट तीन व्हिडिओ जे बनवले आहेत त्याच्यामध्ये आपण त्या संबंधित आपण बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत डॉक्टर संबंधित, म्हणजे डॉक्टर रिलेटेड्सचे काही वाक्य वगैरे असतील ती आता आपण बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, डॉक्टर मला ताप आणि सर्दीही आहे. डॉक्टर मला ताप आणि सर्दीही आहे. वाक्य कसं आहे ना, Doctor I have fear sorry doctor I have fever and also cold. Doctor I have fever and also cold म्हणजे मला तापही आहे आणि सर्दी आहे, अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, मी हे औषध दिवसातून किती वेळा घ्यावे? मी हे औषध दिवसातून किती वेळा घ्यावे? आपण डॉक्टरला वगैरे विचारतो त्यावेळी इंग्रजीत कसं वाक्य येणार, How many times should I take this medicine in a day? How many times should I take this medicine in a day? आणि क्वेश्चन्स मार्क म्हणजे किती वेळ घ्यावे, किती वेळा घ्यावे, अशा प्रकारे हे वाक्य आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, तीन वेळा घ्या, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. रिप्लाय कसा येईल, तीन वेळा घ्या, दोन वेळा घ्या असा रिप्लाय येईल. त्यावेळी कसं येणार, Take three times morning, afternoon and evening. Take three times morning, afternoon and evening. दोन वेळा असेल तर तिथे चेंज करायचं, दोन वेळा असेल तर चेंज करायचं आणि जे त्याच्यामध्ये इन्क्लूड नसेल म्हणजे सकाळ आणि रात्री असेल तर तिथे मॉर्निंग अँड इव्हनिंग घालायचं.
दुपार काढून टाकायचं. असं म्हणजे वाक्य बनवायला शिकायची, कारण वाक्य जेवढी आपण बनवणार तेवढी आपली प्रॅक्टिस होणार. हे वाक्य दिलं म्हणजे हेच करायचं, एवढं करायचं आणि स्टॉप व्हायचं तसं नाही. तुम्हाला स्वतःला वाक्य बनवायता बनवता आली पाहिजे. आणि आता ॲट this स्टेजला तर तुम्हाला मस्ट आलीच पाहिजे, कारण ऑलरेडी आपण भरपूर टॉपिक कवर केलेला आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण आपण बघितलेलं आहे. आता आपण सेंटेन्सकडे वळलेलो आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला आता वाक्य बनवला यायला पाहिजे. त्यामुळे लक्ष द्या, अंडरस्टँडिंग करून घ्या आणि त्याप्रमाणे वाक्य बनवा. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघूया. मी काय खाऊ शकतो किंवा शकते. मी काय खाऊ शकतो किंवा शकते. वाक्य कसं आहे ना, What can I eat. What can I eat म्हणजे मी काय खाऊ शकतो किंवा शकते असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा. हलका आहार घ्या. हलका आहार घ्या किंवा तेलकट आणि मसालेदार अन्न टाळा. तेलकट आणि मसालेदार अन्न टाळा असं आहे. हलका आहार घ्या. ते वाक्य कसं येणार लक्षात घ्या. Take a light food, avoid oily and spicy food. Take a light food म्हणजे हलका आहार घ्या आणि avoid oily and spicy food म्हणजे तेलकट आणि मसालेदार अन्न टाळा. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघा. तुमची प्रतिकारशक्ती कमी आहे, त्यामुळे ताजी फळे आणि रस खा. तुमची प्रतिकारशक्ती कमी आहे, त्यामुळे ताजी फळे आणि रस खा. वाक्य कसं आहे ना, Your immunity power is least, so eat fresh fruits and juices. Your immunity power is least, so eat fresh fruits and juices. इथे लक्षात घ्या, प्रतिकारशक्ती, प्रतिकारशक्ती म्हणजे इथे आलेलं आहे immunity power. Immunity power. Fresh fruits, eats वगैरे हे आपल्याला माहिती आहेत शब्द, म्हणजे गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही जास्त सांगण्याची गरज नाही. फक्त लक्षात घ्या, वाक्य लक्षात घ्या कसं केलेलं आहे, वर्तमान काळात आहे, बाकी काही नाही आहे त्यामध्ये. Your immunity power is least, so eat fresh fruits and juices एवढं. त्याच्यानंतर सेवन सेंटेन्स बघा. तुमच्या वजनाचा मासिक रेकॉर्ड ठेवा. तुमच्या वजनाचा मासिक रेकॉर्ड ठेवा. मासिक रेकॉर्ड म्हणजे महिन्याचा जो काही रेकॉर्ड असेल तो तुम्ही ठेवा. वाक्य कसं आहे ना, Keep a monthly record for your weight. Weight म्हणजे वजनाचा. Keep a monthly record for your weight अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं बघा. रोगाचे निदान करण्यासाठी आपल्याला काही चाचण्या कराव्या लागतील. रोगाचे निदान करण्यासाठी आपल्याला काही चाचण्या कराव्या लागतील.
म्हणजे समजण्यासाठी, म्हणजे रोग कुठला आहे, काय आहे ते समजण्यासाठी आपल्याला टेस्ट कराव्या लागतील असं आहे ते. मग कसं येणार वाक्य? We will have to do some test to diagnosis the diseases. Diseases disease sorry diseases नाही, डिसिजेस म्हणजे रोगांचं वगैरे, त्याच्यामुळे डिसीज. वाक्य बघा, we will have to do some test to diagnosis the disease. आता डायग्नॉसिस, डायग्नॉसिस म्हणजे त्याचं निदान समजण्यासाठी, म्हणजे काय ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे तो कळण्यासाठी डायग डायग्नॉसिस हा शब्द आलेला आहे, लक्षात घ्या. डिसीज म्हणजे रोग जो आहे तो, हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे हे वाक्य बनवलेलं आहे. We will have to do, will have to do म्हणजे कराव्या लागतील, म्हणून will have to do use झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य बघा, साखर आणि मीठ संतुलित ठेवा. साखर आणि मीठ संतुलित ठेवा. आता संतुलित ठेवणे म्हणजे बॅलन्स ठेवणे असं आहे ते. Keep balance sugar and salt. Keep balance sugar and salt म्हणजे साखर आणि मीठ संतुलित ठेवा. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघा, हिरव्या भाज्या भरपूर खायला पाहिजेत. हिरव्या भाज्या भरपूर खायला पाहिजेत. वाक्य कसं येणार? You should eat lots of green vegetables. You should eat lots of green vegetables. पाहिजेत, कराव्या लागतील वगैरेसाठी should use केलं जातं, त्यामुळे शुड वापरलेलं आहे. आणि ईट, ईट व्ही वन आलेलं आहे, कारण शुड नंतर क्रियापदाचं पहिलं रूप येतं, असं करून आलेलं आहे. You should eat lot of green vegetables. त्याच्यानंतर अकरावं वाक्य बघा, कृपया पुढील खोलीत ड्रेसिंग करून घ्या. कृपया पुढील खोलीत ड्रेसिंग करून घ्या. आता कृपया, कृपयासाठी प्लीज वापरलेलं आहे. Please have the dressing done in the next room. Please have the dressing done in the next room. In the next room म्हणजे नेक्स्ट रूममध्ये, म्हणजे दुसऱ्या खोलीमध्ये. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे ते. Please help the dressing done in the next room. त्याच्यानंतर बारावं वाक्य घ्या, हे औषध पाच दिवस घ्या. हे औषध पाच दिवस घ्या. वाक्य कसं आहे ना? Take this medicine for five days. Take this medicine for five days म्हणजे पाच दिवस तुम्ही हे औषध घ्या. अशा प्रकारे हे डॉक्टर संबंधित जे आहेत, डॉक्टर रिलेटेड वाक्य आहेत. आता आपण बघणार आहोत त्याच्याशीच संबंधित, हॉटेलशीच सं हॉटेल सॉरी डॉक्टरशीच संबंधित म्हणजे हॉटेलच्या हॉस्पिटल रिलेटेड.
हॉस्पिटल संबंधित म्हणजे हॉस्पिटल रिलेटेड, त्याच टॉपिकला धरून आहे ते, डॉक्टरच्या टॉपिकला धरूनच आहे ते, हॉस्पिटल संबंधित, हॉस्पिटल रिलेटेड वाक्य बघूया आता. तर तेरावं वाक्य बघा. कृपया मी ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर देशमुख यांना भेटू शकेन का? कृपया मी ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर देशमुख यांना भेटू शकेन का? वाक्य कसं येणार? Could I meet orthopedic specialist Doctor Deshmukh please? Could I meet orthopedic specialist Doctor Deshmukh please? म्हणजे भेटू शकतो का किंवा शकेन का, अशा प्रकारे. त्याच्यानंतर कुड वापरलेला आहे विनंती करतो आहे म्हणून. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली सांगितलेलं आहे कुड केव्हा वापरतात, काय वापरतात ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघा. आपत्कालीन वॉर्ड कुठे आहे? आपत्कालीन वॉर्ड कुठे आहे? आता आपत्कालीन वॉर्ड म्हणजे इमर्जन्सी वॉर्ड, हे लक्षात घ्या, इमर्जन्सी वॉर्ड. आपत्कालीन वॉर्ड कुठे आहे म्हणजे where is the emergency ward? Where is the emergency ward म्हणजे आपत्कालीन वॉर्ड कुठे आहे? Where is the emergency ward? त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. ऑपरेशन थिएटर कुठे आहे? ऑपरेशन थिएटर कुठे आहे? त्याच्या वाक्य कसं आहे ना, Where is the operation theatre? Where is the operation theatre? असं वाक्य झालेलं आहे. Where is the operation theatre म्हणजे ऑपरेशन थिएटर कुठे आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य. आम्ही रुग्णाला कधी पाहू शकतो? आम्ही रुग्णाला कधी पाहू शकतो? आता कधी पाहू शकतो, कधीसाठी when use झालेला आहे आणि शक शकण्यासाठी कॅन वापरतात, म्हणून वाक्य कसं झालेलं आहे बघा. When can we see the patient? When can when can we see the patient म्हणजे पेशंटला आम्ही केव्हा पाहू शकतो, अशा प्रकारे वाक्य आहे ते, कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य बघा. हृदयरोग तज्ज्ञ किंवा नेत्रतज्ज्ञ कोणत्या दिवशी येतात? हृदयरोग तज्ज्ञ किंवा नेत्रतज्ज्ञ कोणत्या दिवशी येतात? आता वाक्य कसं आहे ना, On which day does heart specialist and eye specialist come? On which days does the heart specialist, eye specialist come? म्हणजे केव्हा येतात ते. On which days, on which days म्हणजे कोणत्या दिवशी येतात ते असं. त्याच्यानंतर अठरावं वाक्य बघा. कृपया डॉक्टरांना भेटण्यासाठी तुमची अपॉइंटमेंट नोंदवा. कृपया डॉक्टरांना भेटण्यासाठी तुमची अपॉइंटमेंट नोंदवा. वाक्य कसं येणार? कृपयासाठी प्लीज येणार. Please register your appointment for meet doctor. Please register your appointment for meet doctor अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य. रिसेप्शन काउंटरवर तुमचे शुल्क भरा. रिसेप्शन काउंटरवर तुमचे शुल्क भरा. वाक्य कसं येणार? Pay your charge on reception counter. Pay your charge for reception on reception counter.
असं वाक्य आहे. त्याच्यानंतर ट्वेंटी लास्ट वन, काळजी करू नका, रुग्ण आता स्थिर आहे. काळजी करू नका, रुग्ण आता स्थिर आहे म्हणजे चांगला आहे, स्टेबल आहे. आता वाक्य कसं येणार? काळजी करू नका म्हणजे don't worry. Don't वरी झालं. त्याच्यानंतर patient is stable now. Patient is stable now म्हणजे तो आता कसा आहे? स्थिर आहे, चांगला आहे. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. डॉक्टर संबंधित, doctor related and secondly hospital संबंधित, हॉस्पिटल रिलेटेड अशी ही वाक्य आपण बघितलेली आहेत. वीस वाक्य आहेत. तुम्हाला ही वाचल्यावर लक्षात येईल की ही आपण बोलतो म्हणजे बोल मराठीमध्ये आपण ज्यावेळी जातो एखाद्या हॉस्पिटलमध्ये त्यावेळी आपण ही वाक्य बोलतो किंवा डॉक्टरकडे जातो त्यावेळी आपण बोलतो, विचारतो प्रश्न. अशाच अशीच वाक्य जी ही केलेली चूज करून आपण आम्ही काढलेली आहे, जी काय महत्त्वाची आहे, जी रिलेटेड आहे त्या संबंधीची वाक्य आहेत. त्यामुळे खूप महत्त्वाचे आहेत. आता आपण मराठीमध्ये बोलतो म्हणून झालं असं नाही, कारण काही हॉटेल काही असतात, हॉस्पिटल्स असतात, क्लिनिक्स असतात, त्या कशा असतात तर त्या मराठी व्यतिरिक्त म्हणजे मराठी ज्यांना येत नाहीत असे पण डॉक्टर्स असतात बाहेरचे. त्यावेळी आपल्याला काय करावं लागतं? इंग्रजीमध्ये बोलावं लागतं आणि मोठी हॉस्पिटल असतात त्यामध्ये इंग्रजी बोलावं लागतं. त्याच्यामुळे ही वाक्य आपल्याला यायलाच पाहिजे. तिथे मराठी येत मराठी काही लोकांना कळू शकत नाही, त्यामुळे आपल्याला काय होतं, प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे ही वाक्य आपल्याला करावीच लागतात, जेणेकरून आपण इंग्रजीमध्ये त्यांच्याशी संवाद साधू शकतो आणि त्यांच्याशी आपण बोलू शकतो. त्याचप्रमाणे आमची सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहे, त्याच्यावर पण तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण व्हिडिओज दिलेले आहेत, फोटो फोटोज आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस आहेत, वर्ड्स दिलेले आहेत. त्यामुळे तिथे पण तुम्हाला ओव्हरऑल चांगला पॅकेज मिळेल, तुमच्या लक्षात येईल आणि तुमची मो जास्तीची प्रॅक्टिस होऊन जाईल. म्हणून काय म्हणतो आहे, तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ म्हणून, तिथे आम्ही सिरीज देत असतो, स्टोरीज असतात, त्याचप्रमाणे फिल्म्सचे असतात, कंटेंट्स रिलेटेड असतात आणि त्यामध्ये आम्ही इन्क्लूड करतो इंग्रजी जास्त इन्क्लूड करतो. म्हणजे जे कॉन्व्हर्सेशन वगैरे असतं त्यामध्ये इंग्रजी इन्क्लूड करतो, म्हणजे तुम्हाला कॉन्व्हर्सेशन कसं होतं म्हणजे कसं केलं पाहिजे ते तुमच्या व्यवस्थित लक्षात येतं. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका, कारण खूप महत्त्वाचं आहे. तिथे तुम्हाला एंटरटेनमेंट पण मिळेल, प्लस तुम्हाला एज्युकेशनसाठी पण, म्हणजे बोथ तुम्हाला तिथे दोन्हीमध्ये फायदा होईल. म्हणून सांगतोय प्रतिलिपी अकाउंट पेजला आमच्या फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. लिंक्डइन अकाउंटचं आमचं अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण आम्ही माहिती देत असतो. त्याच्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका.
चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.